नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी ST महामंडळातून 2017ला सेवानिवृत्त झालो. 30 सप्टेंबर 2024 रोजी 7 वर्ष पूर्ण झाले. त्या निमित्ताने हा व्हिडिओ तयार केला असून यामध्ये मी आज ST मध्ये नोकरीत असलेल्यांना अशी एक महत्वाची गोष्ट सांगणार आहे की ती त्यांनी कधीच पाहिली नसेल किंवा ती त्यांना माहिती पण नसणारच आहे. STत नोकरी करणारे कित्येक जण म्हणतात की मला ST मध्ये नोकरी करून 15 वर्ष झाले, 17 वर्ष झाले. त्या लोकांना सुद्धा ही गोष्ट माहीत नसेल, अशी ही माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. करिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे STचा जो काही पूर्वीचा इतिहास आहे, काम करण्याची जी प्रणाली होती, कारोबार कसा चालत होता, हे सर्व त्यांना माहिती पडेल. तुमची ST मध्ये नोकरी बाकी असेल, म्हणजे तुम्ही सध्या नोकरी करत असाल आणि रिटायरमेंट पुढे असेल, तर या गोष्टी तुम्हाला माहिती असायलाच पाहिजे आणि त्याकरताच हा व्हिडिओ तयार केला असून हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. इसवी सन 1989 साली मला ST मध्ये वाहक म्हणून अपॉइंटमेंट मिळाली होती, नेमणूक झाली होती माझी. त्यावेळेस एम्प्लॉयमेंट प्रमोशन प्रोग्राम EPP या योजनेअंतर्गत, ही राज्य शासनाची योजना होती, या योजनेअंतर्गत रोजगार दिला जायचा. तर माझ्याकडे कंडक्टरचं लायसन होतं आणि त्यासाठी आपल्याला प्रथमोपचारचं सर्टिफिकेटसुद्धा करावं लागायचं, फर्स्ट एड सर्टिफिकेट घ्यावं लागायचं. तर औरंगाबाद विभागामध्ये माझी कंडक्टर म्हणून नेमणूक झाली होती. तर त्यावेळेस आम्हाला 11 रुपये 77 पैसे प्रतिदिन याप्रमाणे माझी नेमणूक झाली होती. बघा, मी आजही ते ST महामंडळाचं पत्र सांभाळून ठेवलं आहे. बघा, वाचा ते. आता ते स्पष्ट दिसणार की नाही ते सांगता येणार नाही, परंतु ते जे पत्र आहे बघा, हे पत्र असे आहे, हे ST महामंडळाचे पत्र आलेले. आणि या ठिकाणी बघा, इथं खाली लिहिलं आहे, दिसतंय, हे बघा, प्रतिदिन 11 रुपये 77 पैसे याप्रमाणे. औरंगाबाद विभागातर्फे कंडक्टर म्हणून ज्यावेळेस आमची निवड झाली, नेमणूक झाली आणि नेमणूक झाल्यानंतर प्रशिक्षण देऊन ज्या ठिकाणचा म्हणजे ज्या तालुक्यातील राहणारा तो व्यक्ती असेल, तो उमेदवार असेल, त्याला त्या तालुक्याची डेपोची नेमणूक दिली जायची. माझे मूळ गाव पैठण तालुक्यात असल्यामुळे मला पैठण तालुक्याचा डेपो दिला होता आणि जॉईन होण्यासाठी अशा प्रकारचे पत्र दिले गेले होते. बघा, हे बघा, ते पत्र आहे.
आता हे पत्र साधारणतः 35 वर्षापूर्वीचे जुने असल्यामुळे स्पष्ट दिसत नसावे, तरीही सुद्धा त्यामध्ये लिहिलेले 11 रुपये 77 पैसे प्रतिदिन याप्रमाणे तुमची 1989च्या हंगामापुरती तात्पुरती नेमणूक करण्यात आलेली आहे. मी ज्यावेळेस नोकरीला होतो त्यावेळेस अशा प्रकारची तिकिटे होती बघा. हे जे आहे 2 रुपयाचं मूळ तिकीट, हे लाल रंगाचं जोड तिकीट, हे मूळ तिकीट, हे नंतर हे जे भगव्या रंगाचे आहेत ज्येष्ठ नागरिकांसाठी निळ्या रंगाचं मूळ तिकीट आणि भगव्या रंगाची जोड तिकीट आहे. हे जोड तिकीट, जोड तिकीट अशा प्रकारची जोड तिकिटे होते. आणि ह्या सर्व जोड तिकिटांना गावाचा जो टप्पा असायचा तो टप्पा क्रमांकानुसार त्याला पंचिंग करावं लागायचे. हे असं पंचिंग असायचं हे बघा. अशी तिकीटं दाखवली तुम्हाला मी आत्ता. हे आहे, याला मूळ तिकीट म्हटलं जायचं. त्यानंतर हे जोड तिकीट आहे, हेही एक मूळ तिकीटच आहे. हे ज्येष्ठ नागरिकांसाठी मूळ तिकीट, ज्येष्ठ नागरिकांकरता हे जोड तिकीट. आता हे बघा, हे मूळ तिकीट आहे. या मूळ तिकिटावर वरती 4 हा आकडा लिहिलेला आहे. 4 हा आकडा कशाचा आहे? हा 4 आकडा आहे टप्पा क्रमांक. टप्पा क्रमांक एक टप्पा हा 6 किलोमीटरचा आणि ही तिकीट 4 टप्प्यासाठी वापरलं जायचं. त्याच्या खाली 3 रुपये 20 पैसे लिहिले. काय लिहिले? 3 रुपये 20 पैसे. 4 टप्प्याचे 3 रुपये 20 पैसे म्हणजे 80 पैसे टप्पा. 8 चौक 32, 80 पैसे टप्पा म्हणजे 6 किलोमीटरसाठी 80 पैसे त्यावेळेस तिकीट वापरलं तिकीट लागत होतं. आणि मी ज्यावेळेस लागलो त्यावेळेस 60 पैसे होते. हे मला असं वाटतं काहीतरी 92-93ची तिकीटं माझ्याकडे आहेत. ह्या प्रत्येक तिकिटाला गावाच्या टप्पा क्रमांक असायचा. त्या टप्प्या क्रमांकावर अशा प्रकारचे हे तिकीट घ्यायचे आणि ह्या तिकिटांना अशा प्रकारे पंचिंग केलं जायचं. हे बघा, असं ते पंचिंग होतंय, दिसतंय का? असं असं पंचिंग टाक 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 केलं जायचंय. आणि आता ते आवाज सराव बंद झाला.
<laughs> सराव बंद झालेला आहे. अशा प्रकारचे पूर्ण भरपूर अगदी मन लावून ST महामंडळामध्ये साधारणतः एक 35 वर्ष अगदी प्रामाणिकपणे सेवा केली आणि त्या सेवेचा मोबदला मला आज मिळालेला आहे. मी या ST महामंडळाच्या सेवेच्या दरम्यान माझा उदरनिर्वाह तर मी चालवलाच, परंतु त्यासोबतही मी माझे स्वतःचे नावसुद्धा कमावले. कित्येक जण आजही मला ST मधले कंडक्टर तुम्हीच का ते म्हणून ओळखतात आणि असं म्हटल्यानंतर मला खरोखरच खूप काही आनंद होतो. आपण केलेल्या ड्युट्या त्या कुठेतरी लिहून ठेवण्यासाठी पुण्याला एक डायरी मिळायची, तिला जनसेवा डायरी म्हणायचे. ही बघा, 93ची डायरी आहे, <laughs> जनसेवा 93ची डायरी. आणि यामध्ये आपण काय ड्युटी केली आहे हे असं लिहून ठेवलं जायचं आहे. हे बघा, आजही माझ्याकडे त्याची नोंद आहे, कुठली ड्युटी केली, काय ड्युटी केली, किती वाजता, त्याचे किलोमीटर किती झाले वगैरे वगैरे सगळे या ठिकाणी मी लिहून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर माझ्याकडे काही पेमेंटच्या स्लिप आहेत, पगाराच्या स्लिप आहेत. अशा प्रकारची पगाराची स्लिप मिळायची. बघा, ही आहे ती पगाराची स्लिप. साधारणतः नोकरीला लागल्यानंतर 2007च्या दरम्यान जी आहे माझ्याकडे, त्यावेळेस बघा या ठिकाणी निव्वळ देय रक्कम लिहिलेली दिसेल. बघा किती आहे, निव्वळ देय रक्कम आहे 4832 रुपये. आणि ज्यावेळेस मी 1989च्या दरम्यान ज्यावेळेस मी सुरुवातीला प्रथम ड्युट्या केल्या त्यावेळेस मग आम्हाला साधारणतः 900 रुपये प्रतिमहा सरासरी एक 900, 850, 900 रुपये पगार मिळायचा. आजही त्या पगारामध्ये आम्ही खुश असायचो. सगळं कुटुंब खुशीत असायचं. आई वडील, मुले, बायको, पोरं, बहीण असे सर्वांचे अगदी आम्ही सणवार सगळे आनंदात साजरे करायचे. आज मी त्या ST महामंडळाचे खूप आभारी आहे की STने मला खूप काही कमावून दिले. धन्यवाद.